प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षापासून सर्वाधिक चर्चेला जाणारा विषय म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होणार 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 गेल्या दोन ते तीन वर्षांपासून आपण सातत्यानं ऐकत आलेलो आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सार्वजनिक सार्वत्रिक निवडणूक ही शेवटची दोन हजार सतरामध्ये झाली. भारतीय संविधानाच्या नियमानुसार ही निवडणूक दोन हजार बावीसमध्ये होणं अपेक्षित होतं. मध्यंतरीच्या काळात कोरोना आला. जागतिक वैश्विक पातळीवर कोरोनासारख्या संसर्गजन्य रोगाने धुमाकूळ घातल्याच्या नंतर साहजिक आहे मुंबईतलंही जनजीवन ठप्प झालं. मुंबईतल्याही राजकीय घडामोडी थंडावल्या. दोन हजार वीस बावीसमध्ये होणारी निवडणूक होऊ शकली नाही. परंतु दोन हजार बावीसच्या नंतर आज तागायत अनेकदा आपण ऐकत आलो की आता निवडणूक होईल, तीन महिन्यानं होईल, चार महिन्यानं होईल, सहा महिन्यानं निवडणूक होईल, परंतु त्या निवडणुका काही होत नाही. लोकसभा निवडणुका लागल्या त्याही वेळेला म्हटलं गेलं की आता लोकसभा निवडणुकीच्या नंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, तेव्हाही झाले नाही. नंतर विधानसभा निवडणुका लागल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं महायुतीला राक्षसी बहुमत मिळालं, ज्याची कल्पना कोणीच केली नव्हती. कदाचित महायुतीच्या लोकांनीही ती कल्पना केली नव्हती, एवढं भव्य दिव्य त्यांना यश मिळालं. त्यावेळेला वाटलं होतं की ह्या राजकीय अनुकूलतेचा फायदा महायुतीचे नेते उचलतील आणि लवकरात लवकर या दोन ते तीन महिन्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक जाहीर करतील, परंतु तसं कुठेही झालेलं नाही. आताही ती चर्चा रंगत आलेली आहे की महानगरपालिकेची निवडणुका या तीन ते चार महिन्यामध्ये होतील, परंतु या निवडणुका होतील तेव्हा होतील. या निवडणुका न होण्याच्या मागची कारणं, मध्यंतरीच्या काळात जरी कोरोना हा होता, त्याचे मुख्य कारण कोरोना हा संसर्गजन्य रोग होता, परंतु त्यानंतर या निवडणुका टाळण्याच्या मागची अनेक जी कारणं आहेत त्यामध्ये बहुतांश कारणं ही राजकीय कारणं आहेत. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून फुटून वेगळा गट तयार केला, त्यामुळं लोकांना वाटलं, त्यावेळेला विरोधकांना वाटलं ज्यांच्या हातामध्ये निवडणुका घेण्याची पावर आहे त्यांना वाटलं, त्या शक्तीला वाटलं की याचा राजकीय फायदा हा ठाकरे गटाला होऊ शकतो, म्हणून निवडणुका पुढं ढकलण्यात आल्या, असाही एक मतप्रवाह आहे.
कारण काही का असेना, परंतु एक मात्र खरं आहे की महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या सातत्याने गेली तीन वर्ष पुढं ढकलण्यात आलेल्या आहे. अठराशे बहात्तरमध्ये ह्या महानगरपालिकेची स्थापना झाली, त्यावेळेला ह्या महानगरपालिकेच्या सदस्य संख्या ही फक्त चौसष्ट नगरसेवकांची होती. त्याला त्या काळात नगरपिता म्हणायचे. नंतर या नगरपिता या शब्दाचा नगरसेवक हा संबोधन करण्यात आलं. आता ती संख्या दोनशे सत्तावीसवर गेलेली आहे. दोन हजार एकवीसमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं ती संख्या दोनशे छत्तीसवर नेली होती, परंतु दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं ती दोनशे छत्तीसवरून दोनशे सत्तावीसवर आणली. अर्थात या निवडणुका कधी होतील याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. फक्त मुंबई महानगरपालिकाच नव्हे तर महाराष्ट्रातील बहुतांश चोवीस ते पंचवीस महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका ज्या प्रत्यक्षात आहेत, त्या निवडणुका कधी होतील याची त्या त्या महानगरपालिकेतले लोक, मतदार आणि राजकीय पक्ष वाट बघतायत, प्रतीक्षा करतायत. परंतु असं असलं तरी मुंबई महानगरपालिकेमध्ये मात्र सर्व राजकीय पक्ष कामाला लागलेले आहे. निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांनी मोर्चेबांधणी केलेली आहे. उद्धव ठाकरे गट असेल, एकनाथ शिंदे यांचा गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, दोन्ही राष्ट्रवादी आहे, ह्या सर्व पक्ष ज्या सत्तेमध्ये आहे आणि विरोधक पक्षामध्ये आहे आणि दोन्ही पण आर्थिक बाबतीमध्ये बलशाली आहे, महाशक्तिशाली आहे. हे सर्व पक्ष जरी ह्या निवडणुकीच्या तयारीला लागले असले तरी ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्या पक्षाला दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यांच्या पक्षाची, वंचित बहुजन आघाडीची मुंबईमध्ये एक मोठी निर्णायक ताकद आहे, प्रभावशाली ताकद आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे राजकीय गणित बिघडवण्याची, घडवण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांमध्ये आहे. वंचित बहुजन आघाडीचा मतदार हा एकनिष्ठ मतदार आहे, तो विकल्या जात नाही अशी त्यांच्याबद्दलची एक ख्याती आहे. अर्थात ते बहुतांशी खरं सुद्धा आहे की वंचित बहुजन आघाडीचा मतदार हा ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या शब्दाला अंतिम मानत आलेला आहे आणि तो अंतिम मानतो. प्रकाशजी आंबेडकर जो आदेश देईल तो आदेश शिरसावंद्य मानणारा हा वर्ग आहे. मित्रांनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले यांच्या गटानं अठरा एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये ज्या बारा जागा निवडणुका महानगरपालिकेमध्ये जिंकल्या होत्या, त्यावेळेला आठवले गटाचे चंद्रकांत हंडोरे जे नंतर काँग्रेसच्या कोट्यातून मंत्री बनले आणि आता काँग्रेसच्याच कोट्यातून राज्यसभा खासदार आहेत, ते राम ते चंद्रकांत हंडोरे ज्या वेळेला रामदास आठवलेंच्या पक्षामध्ये होते त्यावेळेला त्यांनी बारा रिपब्लिकन पक्षाचे केवळ बारा नगरसेवक असताना मुरली देवरासारख्या मुंबई प्रदेशच्या काँग्रेसच्या अध्यक्षाला अनुकूल करत महापौरपद आपल्या पदरात पाडून घेतलं होतं. चंद्रकांत हंडोरे महापौर बनले होते. हा इतिहास आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये बोराळे साहेबांच्या नंतर हंडोरे हे बौद्ध महापौर महापौरपदी बसलेले आपण सर्वांनी पाहिलं. त्यानंतर मात्र रिपब्लिकन पक्षाला म्हणा किंवा रिपब्लिकन गटांच्या इतर गटांना पाहिजे तसं यश मिळालं नाही. मुंबई महानगरपालिकेची सध्याची दोन हजार सतरामधली अवस्था अशी होती की तिथं निळ्या झेंड्याचा एकही नगरसेवक महानगरपालिकेमध्ये नव्हता. ही शोकांतिका रिपब्लिकन आंदोलनाची, रिपब्लिकन चळवळीची ही शोकांतिका मानल्या जाते की एक निळा झेंडा घेतलेला एक नगरसेवक, एक साधा नगरसेवक गल्लीबोळातला तिथे महानगरपालिकेमध्ये आमचे प्र समाजाची प्रश्न मांडायला कोणी नव्हता. परंतु ह्या वेळेला मात्र चित्र थोडं पालटलेलं आहे. गेल्या आठ वर्षामध्ये बरंच काही बदल, राजकीय घडामोडी घडल्या. दोन हजार अठराच्या नंतर वंचित बहुजन आघाडी हा एक फॅक्टर, मोठा फॅक्टर म्हणून उदयाला आला आणि आज तो फॅक्टर भारतीय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रभावी घटक बनलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जसं तो प्रभावी आहे तसं मुंबईच्या राजकारणातसुद्धा वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि ह्या फॅक्टरमुळे एक आशा निर्माण झालेली आहे की रिपब्लिकन चळवळीचे म्हणा, आंबेडकरी आंदोलनाचे म्हणा, या वेळेला पाच पन्नास लोक निवडून येतील. एक महा मुंबई महानगरपालिकेतल्या वार्डांची जर संरचना आपण पाहिली तर प्रत्येक मतदारसंघात ही चाळीस ते पंचेचाळीस हजार वार्डामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये चाळीस ते पंचेचाळीस हजार मतदार आहे. त्यातला हा पन्नास टक्के जरी मतदान आपण पकडलं तर वीस ते बावीस हजार मतदान प्रत्येक वार्डामध्ये होतं. आणि ह्या वीस ते बावीस हजार मतांमध्ये मतदारांमध्ये हा बहुतांश मतदार हा आंबेडकरी मतदार आहे, हा दलित समाजातला मतदार आहे, बहुजन वर्गातला मतदार आहे. आणि निवडून येण्यासाठी नगरसेवकाला कमीत कमी दहा ते बारा हजार मतांची आवश्यकता राहते. ही दहा ते बारा हजार जी निर्णायक मतं आहे ती कमीत कमी पन्नास ते साठ मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची मतं आहेत. वंचित बहुजन आघाडीची पन्नास ते साठ वार्डांमध्ये किमान दहा ते बारा हजारांपेक्षा जास्त मतं मतदार आहेत असं महानगरपालिका आपलं लोकसभा निवडणुका आणि विधानसभे विधानसभा निवडणुकीच्या निकाला निकालांवरून स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, जर ही मतं खरोखर एका पारड्यात जर पडली, प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारांनाच जर ती पडली आणि अर्थात ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी जर योग्य उमेदवार दिले समाजामध्ये तळागाळामध्ये राहून कार्य करणारे कार्यकर्त्यांना जर संधी मिळाली, आणि अर्थात बाळासाहेबांकडून ती अपेक्षा आपण नेहमी करतो, कारण बाळासाहेबांकडून ती अपेक्षा पूर्तता होते, बाळासाहेब ते करतात, तळागाळातल्या कार्यकर्त्याला ते संधी देतात. परंतु यावेळेला त्यांनी जर त्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला जर उमेदवारी दिली तर निश्चितपणे आंबेडकरी म्हणवणारे रिपब्लिकन पक्षाचे म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे किमान पन्नास नगरसेवक निवडून येतील असं आपण जरी म्हणणार नाही, सध्याच्या घडीला म्हणणार नाही, किमान वीस ते पंचवीस नगरसेवक हे वंचित बहुजन आघाडीचे निवडून यायला कुठंही मला वाटतं अडचण येणार नाही. पण आणि त्यासाठीच वंचित बहुजन आघाडीने किमान मार मुंबईतल्या किमान पन्नास मतदारसंघांवरती लक्ष केंद्रित केल्याचे त्यांच्या काही प्रमुख नेत्यांकडून, मुंबईतल्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून माहिती मिळालेली आहे की किमान त्यांनी पन्नास ते साठ मतदारसंघांवरती आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. जर तसं असेल तर माझ्या राजकीय आकलनानुसार, तर्कानुसार किमान वीस ते पंचवीस नगरसेवक हे वंचित बहुजन आघाडीचे मुंबई महानगरपालिकेत निवडून गेल्यास नवल वाटणार नाही. आणि हे वीस ते पंचवीस नगरसेवक मित्रांनो हे निर्णायक मत नगरसेवक असणार आहे, किंग मेकरच्या भूमिकेत असणारे नगरसेवक असणार आहे. कारण यावेळची निवडणूक मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही न भूतो न भविष्यती अशी अशी होणार आहे. शरद पवार ज्या पक्षाचे दोन गट झालेले आहे, काँग्रेसमध्ये कोणी आहे की नाही माहिती नाही, परंतु उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहे. बी जे पी तिकडे एकच संघ जरी असली तर तरी एक महाशक्तिशाली पक्ष म्हणून मानला जातो. या सर्व गदारोळामध्ये सरशी कुणाची होणार? उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची की भारतीय जनता पक्षाची? परंतु ज्यांची कोणाची सरशी होईल त्याला किमान किमान वीस ते पंचवीस नगरसेवकांची सत्ता बनवायला, महापौरपदी आपला माणूस बसवायला वीस ते पंचवीस नगरसेवकांची कमतरता लागणार आहे. अशा वेळेला हे वंचित बहुजन आघाडीचे निवडून आलेले वीस ते पंचवीस नगरसेवक हे हुकमाचा एक्का ठरणार आहे, किंग मेकर ठरणार आहे. जिथं हे वीस ते पंचवीस नगरसेवक बाळासाहेबांच्या आदेशानुसार, प्रकाशजी आंबेडकरांच्या आदेशानुसार जातील, त्याची सत्ता या मुंबई महानगरपालिकेवरती प्रस्थापित झाल्याशिवाय राहणार नाही. मुंबई महानगरपालिका एक सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून जगभरात ओळखल्या जाते. सर्वाधिक महसूल या जगभरातल्या महानगरपालिकांमध्ये जर सर्वाधिक महसूल कोणत्या महानगरपालिकेकडून जात असेल तर तो केवळ आणि केवळ मुंबई महानगरपालिकेचा महसूल राहतो. एखाद्या गोव्यासारख्या राज्याची म्हणा किंवा आसाम, मेघालय या राज्यांच्या बजेटच्या पेक्षाही जा जेव्हा आर वार्षिक त्याचं बजेट आहे त्याहीपेक्षा जास्त बजेट हे मुंबई महानगरपालिकेचं राहतं आहे. आणि म्हणून मुंबई महानगरपालिका ही भारताची राजधानी मानल्या जाते आणि ह्या भारताची आर्थिक राजधानी मानली जाते आणि ह्या आर्थिक राजधानीला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी सर्व पक्षांचे लक्ष आणि सर्व पक्षांचा प्रयत्न चालू आहे की ही महापालिका आपल्या ताब्यात असावी. अर्थात ती महानगरपालिकेवरती आपण किंगमेकर असावं असं जर आंबेडकरवादी लोकांना जर वाटलं तर मला वाटतं त्यात काय गैर काही नाही आहे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यावेळेला निश्चित काहीतरी करिश्मा करून दाखवतील या आशा ह्या मुंबईतल्या लोकांना आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना आहे. पाहू मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी लागते आणि त्यामध्ये आपण वर्तवलेली ही गणितं, ही भाकीतं, भाकीतं म्हणण्यापेक्षा ही गणित आहे, आपले राजकीय गणित आहे, याच्यामध्ये कम जा कमी जास्त प्रमाण होऊ शकतो की ते गणित आपली सत्यामध्ये उतरलीच पाहिजे असं काही नाही, कारण शेवटी राजकीय खेळ आहेत, मतदाराच्या हातामध्ये आहे सगळं काही. आजच्या घडीला जरी ही गणितं आपल्याला योग्य वाटली तर उद्या त्याच्यात बदल होणार नाही असं नाही, परंतु ही गणितं सत्यात उतरावी अशीच प्रत्येक आंबेडकरी कार्यकर्त्याची इच्छा आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.